नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इथे बाबा टेन्शनमध्ये आहेत, कारण प्रत्येकाने हॉल नाही आहे असंच सांगितले, जे जे फोन करतायत ते. तर आता बघूया स्वीटी आणि मकरंदचं लग्न कुठल्या हॉलमध्ये होणार आणि कसं होणार ते, कारण टेन्शन प्रत्येकालाच इथे आलेलं आहे. आणि बघूया शेवटपर्यंत आपल्याला म्हणजे ह्या एपिसोडच्या शेवटपर्यंत काहीतरी चांगली बातमी मिळेल. तर सगळ्यांना इथे फोन करून झाले, ते काही बातमी मिळत नाही आहे असं बाबा म्हणतायत. आणि आता सगळे जेवायला बसलेले आहेत. आईंचा चेहरा पडलेला आहे. इकडे सीमा मात्र सगळ्यांच्या चेहऱ्याचं बारीक निरीक्षण करते, म्हणजे कोण कोणाशी जास्त न बोलता इथे जेवतंय, त्यामुळं सीमा तेवढीच आपली म्हणजे प्रत्येकाकडे बघतीये की ह्यांचं नेमकं काहीतरी बिनसलंय. आणि इकडे स्वीटीकडे बघते, मकरंदकडे बघते, आईकडे बघते, बाबांकडे बघते, असं तिचं चाललंय. बाबांना भाजी वाढून झाल्यानंतर आई इथे जेवायला बसताना बाबांना सॉरी म्हणतात आणि मग त्याच्यानंतर इथे जेवायला बसतात. समीरला पण भाजी वगैरे इथे वाढलेली आहे. आता सगळे शांतपणे जेवतात, कुठलाच विषय इथे निघत नाहीये. त्यामुळं सीमाचा बहुतेक मूड ऑफ झालाय बरं का, कारण तिला एकदम वेगळंच वाटतंय. ती प्रत्येकाकडे अशी घारीसारख्या नजरेनं बघते आणि मग एकदम काय करते माहिती आहे का, एकदम ना ती विषय चालू करते. बघा हा कशी विषय काढते सीमा ते. आई, हॉलच मिळत नाही आहे म्हटल्यावर यांच्या लग्नाचा प्लॅन कॅन्सल करावा लागेल ना आपल्याला. मग आता असं म्हटल्यानंतर सगळेजण एकदम तिच्याकडे बघतात बरं का, स्वीटी पण बघते आणि सगळेच बघायला लागतात, समीर पण बघतो आणि ती प्रत्येकाचे चेहरे असे निरीक्षण करते आणि मग पुढचं आपलं बोलणं कंटिन्यू करते. काय म्हणते बघा पुढे, नाही म्हणजे म्हणजे आपण तरी काय करणार ना आपण, म्हणजे बघा त्यांच्या नशिबात नाही आहे असं समजायचं आणि सोडून द्यायचं आपण आता हे सगळं, असं म्हणते ती. आणि बाबा पण मग लगेच बघायला लागतात तिच्याकडे. तिने काहीतरी विषय बदलावा म्हणून समीर तेवढ्यात तिला विचारतो, पोळी घेणार आहेस का तू? मग ती बघायला लागते आणि परत तो म्हणतो, तू पोळी घेणार आहेस का? आणि सीमा इकडे त्याच्याकडे बघून हसतीये बरं का. आणि त्यानं असं विचारलंय, पण नंतर ती म्हणते त्यांच्या नशिबात लग्न करणं नाही आणि आपल्या नशिबात ते लग्न पाहणं नाही, असं ती बोलतीये परत, म्हणजे वाईटच बोलायला चालू करते. इथे समीर अडवायचा प्रयत्न करतोय पण ऐकतच नाहीये ती. आणि इकडे स्वीटीला स्वीटीकडे बघून एकदम ती अशी खुनशी बघते आणि हसते. मग तोपर्यंत आता मकरंद म्हणतो, आमच्या दोघांचं लग्न ऑलरेडी झालेलं आहे आणि मॅरेज सर्टिफिकेटसुद्धा आहे आमच्याकडे, असे इथे मकरंद सांगतोय. त्यामुळे तसाही हा इतका समारंभ किंवा तामझाम करण्याची गरज मला वाटत नाही असं तो इथे म्हणतोय. आणि इकडे बघूया, आणि मग ते म्हणते हवं तर आपण हे सगळं कॅन्सल करूया असं मकरंद इथे सांगतो. आणि मग प्रत्येकजण आता मकरंदकडे बघायला लागतात बरं का, असं एकदम त्याने कॅन्सल करूया सांगितल्यानंतर, आणि तो जेवायला चालू करतो पुढे. आणि मग त्याच्यानंतर सीमा म्हणते, हो मकरंद एवढा चिडतोयस कशाला, तुम्ही म्हणताय ना की तुमचं लग्न झालंय, मग झालंय त्यात काय, असं ती म्हणते सीमा पुढे. आणि उगीच कोणी कोणाच्या गळ्यात कशाला मंगळसूत्र घालेल ना, असं एकदम ती टॉन्ट मारल्यासारखं करते. आणि आता बघू काय काय होणार आहे. मग स्वीटी म्हणते, भाभी शादी हुई है हमारी, असं आता स्वीटीने सांगितलंय. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात की स्वीटी हे बघ, आम्हा सगळ्यांना माहिती आहे की तुमचं लग्न झालंय ते. आणि मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते, आई मैं जानती हूँ आप हमारे कहने पर भरोसा रखते, हमारी शादी ज़रूर हुई है, लेकिन तब ना आप थे और ना मेरे माँ माँ पिताजी, असं ती पुढे म्हणते स्वीटी. आणि बघूया स्वीटीने त्याच्यावर उपाय काढलाय बरं का. तर इसलिए कुछ अधुरा पोर्शन म्हणजे कुछ अधुरा उधरा रह गया था उस शादी में, असं आता स्वीटी सांगतीये. आणि सगळेजण स्वीटीकडे प्रेमाने बघतायत आणि मग ती म्हणते बुजुर्गों के आशीर्वाद की कमी रह गई थी उस शादी में, असं पुढे म्हणते. आणि मग म्हणते इस शादी से वो कमी पुरी होती है तो हम शादी न करेंगे, असं आता स्वीटीनं सांगितलं. आणि बाबा तिच्याकडे बघायला लागतात आणि सगळेच एकमेकांकडे बघतायत बरं का. मकरंदसुद्धा प्रेमाने बघतोय. आणि मग त्याच्यानंतर म्हणते स्वीटी, मेरे और मकरंद के लिए ये हॉलवाला तामझाम मायने नहीं रखता, आपका आशीर्वाद मायने रखता है, असं इथे स्वीटी सांगते. आणि मग सगळे प्रेमाने बघतायत बरं का स्वीटीकडे. आणि सीमाचा चेहरा बघा कसा होतोय हळूहळू. आता स्वीटीनं सांगितले हॉल का तामझाम नाही मायने लगता. मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात आमचे आशीर्वाद आहेतच गं, पण आता हॉल जर नसेल तर लग्न कसं करायचं, पण असं ते परत म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते और और क्या बाबा, हमारे शादी के विधी यहाँ घर में इस घर में तो हो सकते है ना, असं ती एकदम विषय काढते. आणि आता प्रत्येकजण बघतात. आणि मग स्वीटी म्हणते जो घर आई बाबा की प्यार की मसाल है उसी घर में मैं और मकरंद प्यार की कस्में खाए, शादी की कस्में खाए, हमारी ज़िंदगी की नई शुरुआत करे, तो उससे उसके साथ खुशी की बात और क्या है, असं इथे विचार म्हणते ती. आणि मग प्रत्येकजण इथे बघायला लागतात बरं का तिच्याकडे. आणि मग त्याच्यानंतर आता म्हणजे चालेल का असं तिनं विचारलं की हे लग्न घरातच होऊ दे असं तिचं म्हणणं आहे. आई पण मग लगेच म्हणतात की ती गोड आणि समजूतदार आहे माझी सून असं म्हणतात. आणि ह्या मकरंद के साथ सात फेरे लेकर आई बाबा अपने पाव छूना यही काफी है मेरे लिए, असं इथे स्वीटीनं सांगितलंय. आणि सीमाचा चेहरा असा असा हळूहळू पडतोय बरं का. मग ती म्हणते ना तो किसी हॉल की ज़रूरत है ना तो मेहमानों की, असं इथे स्वीटीने सांगितलंय. और नाही दुसरे कोई तामझाम की, असं पुढे स्वीटी समजावते, म्हणजे स्वीटी सांगते बरं का सगळ्यांना. ऑफकोर्स आपको जर ये सही लगे तो, असं इथे स्वीटीनं सांगितलं. आणि मग आई बाबांकडे बघतायत, सीमा सगळ्यांकडे बघते आणि नेमकं काय करतील आता हे असं म्हणून. आणि सगळे विचारात आहेत. तोपर्यंत इकडे ना समीर डायरेक्ट उठूनच उभा राहतो आणि म्हणतो शाबास असं म्हणून तो ओरडतो डायरेक्ट. आणि एकदम भारी आयडिया असं म्हणून सांगते. हे बरोबर म्हणते ती, एवढं मोठं घर आहे आपलं, अंगण आहे, इथेच मांडव टाकूया ना आपण, दणक्यात लावूया ना लग्न, असं म्हणून समीरनं सांगितलंय. मग बाबा पण म्हणतात जमेल ना, का नाही जमणार. तर म्हणतात शुभा. तर त्याच्यानंतर आई म्हणतात स्वीटी खूप चांगली कल्पना आहे हा स्वीटी. मग पुढे स्वीटी म्हणते और ज़्यादा कुछ करने की ज़रूरत नहीं है, सिर्फ जवळचे रिश्तेदार, असं ती म्हणते एकदम. आणि मग हे ना असं म्हणून आई आणि बाबांकडे बघते. आणि मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात नाही नाही हम धूम धडाके से करेंगे तुम्हारी शादी, काय मकरंद. पण मकरंद म्हणतो बाबा कशाला परत, असं म्हणून तो इथे विचारतो.
आणि मग आता बघूया कसं काय काय ह्यांचं लग्नाचं प्लॅनिंग होतं ते. तर आता सीमाचा प्लॅन तर हा फ्लॉप गेलेला आहे. स्वीटीने त्याच्यावर एक उपाय काढला आहे चांगला, त्यामुळे आता सीमाचा प्लॅन फ्लॉप गेला आहे, तिचं तोंड पडलं आहे. आणि मग त्याच्यानंतर सगळे इथे आनंदाने जेवा म्हणून इथे परत जेवायला सुरुवात करतात. मस्त वाटलं स्वीटीने काढलेली आयडिया बघून. तर इकडे आई प्रभा मावशींना इथे फोन करतायत बरं का, आणि यायला पाहिजेस तू लवकर, लग्न घर आहे असं म्हणून त्या सांगत असतात. माणसं नकोत का लग्न घरात? हो हो अगं तू आठ दिवस आधीच ये असं म्हणून सांगतात. आणि अगं बाई मितुडे तर काय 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 ठरवलं आहे सांगू तुला, अगं मेहंदी म्हणू नको, हळद म्हणू नको, संगीत म्हणू नको, सगळे प्रोग्राम्स ठरवले तिने. आणि मला म्हणाले आणि ह्या हे सगळं मी बघणार आहे. आता जर हे मितू बघणार असेल तर तिच्यावर लक्ष ठेवायला तू हवी आहेस हां. आणि बघ मला शमिका पण हवी आहे गं, मक्या दादाच्या लग्नात करवली नको का असं ती विचारते पुढे. आणि मग आई इथे हसतायत, तोपर्यंत बाबा येत आहेत आणि ती म्हणते लवकर या तुम्ही लवकर, मी वाट बघते, ठेवते फोन असं म्हणून सांगते. आणि ते काहीतरी वहीत ना ते लिहित असतात बरं का आई. आणि बाबा म्हणतात इकडनं अंथरूण वगैरे काढून, तू काय करतेस सानूच्या वहीत, तू कसला अभ्यास करतेस आता? अच्छा म्हणजे स्वीटीकडून तू आता हिंदी शिकणार आहेस का असं म्हणून इथे बाबा आईची चेष्टा करणार. तर आई म्हणतात ओ सानूची नाही हा, माझी आहे वही. बाबा म्हणतात अरे बापरे, म्हणजे सुनबाईसाठी हिंदी शिकतेस? ओ काहीतरी काय, ती माझ्याकडनं मराठी शिकते असं म्हणून ते बाबांना आईने सांगितले बरं का. मग कसला एवढा घन अभ्यास चाललाय तुझा? अभ्यास वगैरे काही नाही हो, आता लग्नाचा एवढा खर्च होणार ना, छान आपण व्यवस्थित नीट टिपून ठेवूया म्हणून वेगळी वहीच केली आहे मी इथे. मग बाबा म्हणतात बघू बघू बघू. मग बाबांनी ती अशी छान वही घेतली आणि मग ते म्हणतात वा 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 वा, हे बघ मी पण ना असं सगळंच म्हणजे ऑफिसमध्ये ना प्रत्येक पेपरवर करायचो आणि मग तुझं सगळं छान असतं हे असं म्हणून बाबा कौतुक करतात. मग आई म्हणतात अहो तुम्ही एवढे सगळे पैसे दिलेत, मग ते सगळं असं व्यवस्थित लिहायला नको का, कुठे खर्च झाले ते. मग आता बाबांनी स्वतःचं पण ऑफिसचं कौतुक केलं, फाईल्स चोख असायच्या, पण घरामध्ये ना तुझ्यासारखं हे ना असं नीट नेटकं नोंदणी ठेवणं नाही कधी जमलं नाही मला गं आयुष्यात असं वाटतं. मी लिहिलं काय आणि तुम्ही लिहिलं काय एकच. म्हणजे शुभाबाई आम्ही तुम्हाला दिलेले पाच लाख रुपये तुम्ही त्याचा बारीक सारीक खर्च तुम्ही या वहीत लिहून ठेवणार का? मग आई म्हणतात म्हणजे काय, तुमच्या या बरणीतले पाच सागरकोड्यातले जे कमी झालेत ना ते असे वहीत झरझर झरझर कसे उतरतात ना ते बघा. आणि आता सीमा त्यांचं दोघांचं बोलणं ऐकते बरं का बाहेरून. आणि बघूया आता काय काय सीमाला शोध लागतोय का. तोपर्यंत बाबा म्हणतात होऊ देत खर्च, मुलांच्या आनंदासाठी सगळं चाललंय ना तर होऊ देत खर्च असं बाबांनी सांगितलं. मग आई म्हणतात खरं आहे, त्यांच्या आनंदातच ना आपला खरा आनंद आहे असं आई म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर आपला हा आनंद साजरा झाला की आपण ठरवलेलं लक्षात आहे ना तुझ्या, आता बाबांनी विचारलंय. मग आई म्हणतात ठरवलेलं मग ते बोरथळचं गं असं मग बाबा पुढे म्हणतात. आणि म्हणतात मकरंद आणि स्वीटीचं लग्न झालं रे झालं की सगळं आपण मुलांच्या ताब्यात देऊ आणि आपण तू आणि मी बोरथळला जाऊया असं म्हणून बाबांनी सांगितले आता.
पण आई तेवढ्यात म्हणतात त्याला अजून वेळ आहे असून. मग बाबा म्हणतात काय, अहो आत्ता माझं किचनमधलं आवरायचं आहे, किती कामं पडलेत मला किचनमध्ये असं आई म्हणतात. आणि तेवढं आई बाहेर येणार तेवढ्यात सीमा हळूहळू तुरतुर तुरतुर अशी रूममध्ये पळून गेली. बाबा पण तिकडे हसतात बरं का. आणि सीमा काय करते, आधी अंदाज घेते आणि मग आईंच्या पाठीपाठी मागून ना पळत जाऊन ना इथे असं किचनमध्ये जाऊन उभी राहते बरं का. आणि आई इकडे किचनमध्ये आल्यानंतर सगळं झाकपाक आवरावरी जी काही करायची आहे त्यांची ती इथे करतायत. कुकर वगैरे सगळं जागेवर ठेवतायत, चमचे भांडी सगळं जागेवर ठेवतात आणि इक-, इकडे सगळं पुसून वगैरे घेत असतात. त्या रात्रीची वेळ असल्यामुळे सगळं व्यवस्थित ठेवून देत आहेत. आणि आता त्यांचं काम चालू आहे. इकडे शांतपणे भांडी वगैरे लावतायत, त्या कट्टा गॅस पुसून घेतायत, ओटा पुसून घेतायत, असं सगळं चालू आहे ते. आणि बघू तो एवढ्यात सीमा येते बरं का आईंच्या पाठीमागून. आणि आईंना काय म्हणतीये प्रेक्षकांना तुम्हाला पण आश्चर्य वाटेल बरं का. आईंचा एकदम ती अशी हात धरते आणि म्हणते मी करते. मग आई म्हणतात तू? मग सीमा म्हणते दिवसभर तुमची दगदग झाली असेल ना, आता दिव आणि आता दिव दोन दोन सुन सुना आहेत तुमच्या हाताखाली, द्या मी करते. मग त्याच्यानंतर आई म्हणतात नाही मी करेन. मग तरी पण सीमा म्हणते आई द्या म्हटलं ना मी, जा तुम्ही जाऊन आराम करा असं आता सांगते. आणि मग आई पण लगेच म्हणतात बरं हे एवढं सगळं आवरून ठेवायचं आहे हा. मग ती म्हणते की हो ठेवेन मी आवरून असं म्हणून तिने आता आईंना किचनमधनं जायला सांगितलं आणि स्वतः काम करणार आहे. बघूया खरंच काम करते का आणि कुणाला काम करायला लावते. आई गेल्यानंतर ती म्हणते आई तुमची नवीन सून तुमच्या घरात म्हणजे या घरात रुळायच्या आत मला जागेचे पेपर्स मला माझ्या ताब्यात घ्यायला हवेत, त्यासाठी थोडा मस्का लावायला लागला तरी हरकत नाही असं इथे ती म्हणते आणि हसतीये. बघूया आता पुढे काय काय होतंय ते. आणि मग नंतर ना अगदी काम करायचं म्हणून जीवावर आल्यासारखं इथे काम करायला चालू करते, परत सगळं जागेवर ठेवते आणि रागानंच असं ते फडकं जे काही आहे पोचा ते असं मारते. आणि तोपर्यंत प्रेक्षकांनो इकडे आता स्वीटी आलेली आहे बरं का. स्वीटी आल्यावर सीमा स्वीटीला म्हणते अरे वा तू आलीस, हे बघ ऐक ना जरा माझं एक काम करशील, हे सगळं आवरून घेतेस का गं तू? मग सी स्वीटी बघत असते आणि मग सीमा म्हणते काय आहे ना दिवसभर ऑफिसमध्ये काम करून ना माझी मान आणि पाठ ना जाम दुखतीये गं. मग इकडे आणि आई पण आता किती करतील ना असं तिथे विचारते. आणि मग स्वीटी म्हणते कोई बात नाही भाभी आप दीजिए मैं कर लेती हूँ असं म्हणून सांगते. आणि मग स्वीटी इकडे परत तिनं पुसलेलं परत तिसऱ्यांदा पुसते बरं का. बघा इकडे मजा मजा कशी चालू आहे आता. स्वीटी सीमाने स्वीटीला काम करायला लावलंय आणि ती काम करतीये, तर इकडे आई येऊन बघतायत की स्वीटी काम करते आणि सीमा नुसती उभी आहे. ते आता आईंना लक्षात आले बरं का नेमकं हिची सीमाची चाल काय आहे ते. आता ह्याच्यावर काहीतरी नक्कीच त्या उपाय काढतील. तर स्वीटी ते सगळं काम करते, पातेली वगैरे पुसून ठेवते सगळीकडे, परत ओटा पुसतीये, गॅस पुसतीये, असं सगळं चालू आहे तिचं. आणि आता सगळ्यांचं काम असं व्यवस्थित चालू आहे. लायटर ती उचलते आणि इकडे ना वरती डब्या वरती डबे ठेवलेत ना तिथे ठेवते. आणि मग सीमा म्हणते अगं हे काय, आम्ही लायटर तिथे नाही ठेवत, इथे ओट्यावर ठेवतो. मग स्वीटी म्हणते नाही भाभी की हीच जगह आहे लायटर ती ठेवायची असं ती म्हणते स्वीटी. आणि आई तिकडनं बघत असतात बरं का कौतुकाने. मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते, मैंने देखा है आई दिनभर लाइटर यहाँ पर रखती है और रात में ना वहाँ रखती है, ऊपर रखती है असं म्हणून इथे सांगते. मग सीमा म्हणते, आली मोठी, आता तू मला शिकवणार असं इथे सीमा विचारते बरं का स्वीटीला. आणि मग आई सीमा पुढे म्हणते, इतके वर्ष मी या घरात वावरते, तुला काय वाटतं मुझसे ज़्यादा तुझे पता है इस घर में क्या क्या रख कहा क्या क्या रखते है असं म्हणून सीमा परत तो लायटर वरती ठेवलेला काढते आणि ते खालीच ठेवते आणि म्हणते यहाँ पर रखते है लायटर असं सांगते. आणि मग स्वीटी परत तेच सांगते, अरे नहीं भाभी मैंने देखा है ना आई को, वो यही पर रखती है ऊपर असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर तिचं लक्ष जातं की आई दारातच उभे आहेत. आणि मग त्याच्यानंतर ती म्हणते, आप चाहो तो पूछो ना आई से असं म्हणून आता सीमाने स्वीटीने सांगितले. आणि मग सीमाला कळते की आई पण बाहेर उभे आहेत आणि तिचा चेहरा असा पांढरा फटक पडला काय दोन मिनिटासाठी. आणि मग आता आई आल्यावर सीमा काय बोलते बघूया. तर त्याच्यानंतर ती म्हणते, आई अहो तुमची नवीन सून ना म्हणजे नवीन सून ना फारच उत्साही आहे बघा बरं का, मी करत होते काम पण तीच म्हणाली की मी करते म्हणून, म्हणून मग मग ठीक आहे करू दे असं म्हणून मी तिला काम करायला सांगितलं असं म्हणून सांगते. आणि आई नुसतं हसतायत बरं का तिकडनं बघून. आणि आता आई आत येत आहेत आणि बघूया आई पुढे काय म्हणतायत ते. आणि आत आई आल्यानंतर ना दोघींकडे असं बघते आणि सीमा पण त्यांच्याकडे अशी बघायला लागते. आणि मग त्याच्यानंतर ती म्हणते, आई आप ही बताइए ये लायटर कहाँ पर रखते हैं असं म्हणून आता आईनं जे स्वीटीनं विचारले आईला आणि आई बघतात बरं का. आणि मग आई तिच्या हातातनं लायटर घेतात आणि तो लायटर घेऊन झाल्यानंतर ना तो तिथे वरतीच ठेवतात बरं का, ते म्हणजे जिथे रात्री ठेवायची जागा असते ना तिथंच ठेवतात. आणि आता सीमाचा चेहरा कसा झालाय बघा दोन मिनिटासाठी. आणि मग त्याच्यानंतर सीमा म्हणते आणि हसते, अहो मी हिची परीक्षा घेत होते, बघत होते हिला घरातलं किती माहिती आहे किंवा किती काम येते ते, कुठे काय ठेवले किती कळतं ते, म्हणून असं की नाही हसते. आणि आई तिच्याकडे अशा बारक्या म्हशीसारख्या बघतात म्हणजे आता. मग त्याच्यानंतर सीमा म्हणते, स्वीटी अगदी कावळ्यासारखी नजर आहे हा तुझी. मग ती म्हणते जी. मग ती अशी बघायला लागते आणि मग म्हणते, अगं बारीक नजर आहे तुम्हारे इस घर पर असं ती म्हणते, अच्छी बात है हा असं सीमा म्हणते, स्वीटीचं कौतुक करते. आणि स्वीटी हसते तर आई पण तिच्याकडे बघून इथे हसतायत. आणि स्वीटीच्या गळ्या म्हणजे गुणाची आहे गं मुलगी असं म्हणून तिचं कौतुक वगैरे करतायत बरं का. आणि सीमाकडे एक नजर टाकून बघतायत तर सीमा लगेच तोंड वाकडं करते. बघूया या तिघींमधला म्हणजे पुढे काही वादबीत होऊ दे नको तेवढीच आपण इच्छा करूया. तर लगेच तिचे गालबील झाला तर सीमा लगेच परत बाकीचं आवरायला जाते. आणि आई नेमका कुठला तरी विचार करतायत, बघूया पुढे काय काय घडणार आहे ते. तर आता इकडे समीर फोन लावतोय, राजेशभाई फोन का उचलत नाहीयेत असं त्याला इथे टेन्शन आलंय. आणि आता तो सारखा ट्राय करतोय आणि मग तोपर्यंत आता फोन उचलला राजेशभाईने आणि मग ते म्हणतात, अहो राजेशभाई किती कधीपासून तुम्हाला फोन ट्राय करतो, तुम्ही बिझी आहात का? मग ते म्हणतात दुबईच्या ट्रिपची तयारी चालू आहे, पेपर वर्क्स, कपडे भरायचं, सगळं बाकीचं काम चालू आहे, जायच्या आधी बरीच कामं आहेत. मग तोपर्यंत समीर म्हणतो जायच्या आधी तुम्हाला डिस्टर्ब केलं सॉरी हा. मग राजेशभाई म्हणतात तसंही मला तुझ्याबरोबर बोलायचंच होतं, मी हिमेशभाईला सगळं ब्रीफ केलेलं आहे आणि मी नसताना तोच काही सगळं काम बघेल, पण तू मात्र आपल्या प्रोडक्ट लाईनवर ना स्वतःचं लक्ष ठेव आणि हे बघ इन्व्हॉल्वमेंट म्हणजे सगळं प्रोसेस व्यवस्थित होऊ दे आणि हे बघ सीधा म्हणजे काहीतरी जे काही प्रोसेस आहे ती सगळं व्यवस्थित चालू दे. मग त्याच्यानंतर हो हो मी करेन. आणि मग राजेशभाई म्हणजे मला ते जरा माझ्या रजेचं विचारायचं होतं, ते तुम्हाला म्हणाला होतो ना भावाचं लग्न आहे, रजा हवी आहे, तुम्ही सांगितलं ना ते हिमेशभाईंना असं ते विचारतं. मग ते म्हणतात हो हो मी सांगितलं आहे हिमेशभाईंना, तसं मी सांगितलं आहे, पण जरा तू काय ना तू त्यांच्याशी एकदा बोलून घेतलंस तर बरं होईल असं इथे ते सांगतात बरं का पुढे. आणि मग तो करेल तू तुझी रजा मंजूर असं त्यांनी सांगितलं. आणि तो thank you Rajeshbhai असं म्हणून समीर इथे विचार करतो, फोन ठेवतो आणि म्हणतो आता हिमेशभाईंकडून रजा मंजूर करून घ्यायची म्हणजे जीव काढणार ते माझा असं त्याने म्हटले. तोपर्यंत इकडे रात्रीची वेळ आहे, बाबांचा अंथरूण खाली सी सिटीनं घालून दिले बरं का हॉलमध्ये. मग ती म्हणते बाबा आप यहाँ सोते हो ना तो मुझे बिलकुल अच्छा नहीं लगता, तुम आत जाओ आणि झोपा ना असं म्हणून ती सांगते बाबांना. तर म्हणतात अगं काही नाही गं, मुंबईमध्ये राहतो ना आम्ही, तर सवय असं झोपायची, हे तर काहीच नाही. आता लग्नाला सगळे पाहुणे येतील बघ ना, शुभाची मोठी बहीण, प्रभाताई, तिचे मिस्टर माधवराव, शमिका, ए सगळं पूर हॉल भर जायगा, सगळं गजबजून जायचं. मग कुठल्या कुठल्या झोप बेडरूममध्ये झोपवशील सगळ्यांना या पाहुण्यांना काय? मग ते ते पाहुण्यांना मतलब पाहुण्यांना नाही गं, पाहुणे पाहुणे मेहमान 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 असं म्हणून बाबा सांगतात. मग ते म्हणते मेहमान, मग ते सगळे इथेच कुठेतरी झोपणार ना, काय धमाल येईल माहिती असं म्हणून बाबा सांगतात. मग त्याच्यात शेवटी म्हणते धमाल मतलब धमाल मतलब मजा आएगा मज्जा आएगा असं म्हणून दोघांची मराठी हिंदीची शिकवणी चालू आहे. ए तू जा आता, तुझी सासू वाट बघत असेल, नाही तर हाका मारत बाहेर येईल आणि मग मेरी सून मेरा अजिबात सुनती नाही आहे असं म्हणेल आणि हसायला लागतात. मग स्वीटी म्हणते आई क्या हिंदी का मजाक नाही उडाने का? मग ते म्हणतात गंमत केली ग. आणि मग आता आली की काय म्हणेल माहिती आहे का, जाओ जाओ तुम जाके झोपो असं म्हणून सांगेल असं म्हणून इथे आई बाबा नक्कल करत असतात. आणि मग आई स्वीटी म्हणते आप भी ना असं म्हणून. मग त्याच्यानंतर ते परत विचारते बाबा वाट बघणे होगी मतलब वाट लगी की क्या मेरी, ऐसा आहे क्या? ते म्हणते ते ते वेगळा, वाट बघणे म्हणजे राह देखणे, हां राह देखना, आणि वाट लावणे म्हणजे आता तुझी सासू हिंदीची भाषेची लावते ना ती, असं म्हणून इथे बाबा दोघं हसतात बरं का. आणि मग त्याच्यानंतर बाबा पुढे सांगतात वाटेला लावणे, मग ते मी नंतर काहीतरी सांगतो असं म्हणून सांगतात. आणि मग तोपर्यंत आई येतात आणि म्हणतात अरे काय चाललंय तुम्हा दोघांचं, स्वीटी तुम जाके झोपो. आणि मग बाबा इकडे हसायला लागतात बरं का. मग आई म्हणतात तुम्ही माझी काहीतरी चेष्टा करत होता ना हिच्यासमोर, नाही मग मी जस्ट तिला वाटेला लावत होतो. म्हणजे काय म्हणजे बघ ना झोपायची वेळ झाली ना तरी हिचा मराठीचा अभ्यास काही संपत नाही. स्वीटी याच्या पुढचा अभ्यास तुझा सुभा घेईल हा, चालेल? मग ते चालेल चालेल असं म्हणून सांगते बरं का. Good night.
मग त्याच्यानंतर स्वीटी इथे हसत आतमध्ये जाते आणि बाबा पण इथे हसतायत. आणि मग आई नंतर पाठ असे कमरेवर हात ठेवून गुड नाईट असं म्हणून बघत बसलेत बरं का. दोघं एकमेकांकडे मजा मजा चालू आहे दोघांची. आणि मग आई इथे बाबांचं पांघरून व्यवस्थित करतात पायाकडून छान असं. आणि मग त्याच्यानंतर रूममध्ये जातात आणि आई गेल्यानंतर बाबासुद्धा इथे हसतायत आणि बघतायत तिच्याकडे. तर सकाळ झालेली आहे प्रेक्षकांनो, इकडे सीमा बाबा सगळे त्यांचा चहा नाश्ता चालू आहे. आणि सीमा उठून गेली आहे लगेच, तर बाबा तिच्याकडे नुसतं बघतायत, ती काही न बोलता अशी उठून जाते. आणि तोपर्यंत आता समीर आलाय बरं का, मी तुमच्याशीच बोलायला येणार होतो असं म्हणून तिथे सांगतोय. आणि मग समीर म्हणतोय असं म्हटल्यानंतर मग तुम्ही पेपर वाचताय का? हो तुला हवंय का? नाही मला नको आहे, मला बोलायचं आहे तुमच्याशी असं म्हणून समीर सांगतोय. आणि तर समीर काय बोलणार हे ऐकायला सीमा थांबलीच पाहिजे. तर ती इथे सीमा किचनच्या इथे जात असताना बघून थांबते. आणि मग त्याच्यानंतर समीर म्हणतो बाबा आता आपल्या घरात लग्न कार्य आहे त्यामुळे खर्च होणार आहे. आणि सीमा असं मार्क म्हणजे मांजरीसारखी बघते बरं का. मग तो म्हणतो पुढे समीर की मला सांगा किती खर्च होणार आहे, म्हणजे कसं ना आपण दोघं मिळून करूया तो. मग बाबा म्हणतात त्याची काही गरज नाही, मी व्यवस्था केलेली आहे असं आता बाबांनी सांगितलंय. मग त्याच्यात समीर म्हणतो असं का करता बाबा तुम्ही, अहो मकरंदचा मोठा भाऊ आहे की नाही मी, असं आता समीर म्हणतो पुढे, माझी काही जबाबदारी नाही आहे का त्याच्यावर असं म्हणून इथे तो म्हणतो. आणि सीमाचे चेहरे बघा कसे कसे होत आहेत. आणि मग तो म्हणतो मला तुम्ही सांगा किती खर्च होणार आहे मी तो. मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात तशी गरज असती तर मी तुला बोललो नसतो का तरीसुद्धा. मग त्याच्यानंतर समीर म्हणतो मी एक काम करतो, दीड लाख रुपये ना तुमच्याकडे मी देऊन ठेवतो. आता दीड लाखाचा आकडा ऐकून सीमाचे डोळे पांढरेच झालेत बरं का इथे. आणि मग त्याच्यानंतर बाबा नको म्हणत असतात. मग त्याच्यानंतर समीर म्हणतो जेवढे वापरायचे तेवढे वापरा आणि उरलेले परत करा असं म्हणून आता समीरनं सांगितले. पण दीड लाख ऐकून ना इकडे सीमाचा कसा चेहरा झालाय बघा. आणि तो बाबांच्या चेहरा असा छान हात म्हणजे गाला हातावर हात वगैरे असा ठेवतो. बाबा प्रेमानंच आपल्या मुलाकडे बघतायत. आणि सीमाच्या मनात मात्र आता कशी कसं कसं होतंय बघूया पुढे काय काय होणार आहे. ते दीड लाख देऊ देईल का सीमा, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर उद्याच्या भागात इथे स्वीटीच्या आई वडिलांना मुद्दामून इकडे सीमाने फोन लावायला सांगितलं आणि स्वीटीचे बाबा या दोघांना म्हणजे आई आणि बाबांना नको ते बोलतायत. नेमकं काय काय बोलणार आहेत जाणून घेण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंटसुद्धा करा, म्हणजे जेणेकरून आम्हाला रिव्ह्यू द्यायला खूप मजा येईल. सीमानेच इथे कळ लावलेली आहे आणि स्वीटीचा चेहरा पडलाय कारण बाबा खूपच काहीतरी वेगळं बोलतायत, म्हणजे स्वीटीचे बाबा काय बोलणार आहेत जाणून घेण्यासाठी तुम्ही बघत राहा. आई आणि बाबा रिटायर होत आहेत.